सगळ्यात पहिलं म्हणजे मी माझ्या ज्या चुका झाल्या त्या सांगेल, जेणेकरून तुम्हाला त्या अवॉइड करता येईल. पहिली गोष्ट होती की डायरेक्टली पुस्तकं जे आहेत सुरू करणे वाचायला, म्हणजे पुस्तकं खरेदी करणे आणि वाचायला सुरुवात करणे. पहिल्या अटेम्प्टला ती चूक केली होती मी राज्यसेवेच्या. कोणत्याही प्रकारचं ॲनालिसिस केलं नाही, कोणत्याही प्रकारची परीक्षा कशी आहे समजून घेतली नाही. जोश असतो नवीन नवीन आपला, आपल्याला नवीन म्हणजे परीक्षेची तयारी सुरू करायची तर, आणि त्या जोशमध्ये पुस्तकं घेत राहतो आणि आपण डायरेक्टली सुरू करतो, पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत वाचू सगळं असं असं. परंतु असं करायची गरज नाहीये मुळात पहिलं. त्यामुळे पहिली चूक होती की पुस्तकं आहे तशी वाचायचा प्रयत्न केला, सिलेबस पाहिला नाही. मोस्टली पाहिला तरी तो असा म्हणजे कधीतरी उघडून पाहायचा बाबा सिलेबस काहीतरी, किंवा प्रश्नपत्रिका तर अजिबात पाहिल्या नव्हत्या जुन्या. ती पहिली चूक झाली. दुसरी म्हणजे भरमसाठ पुस्तकं घेतली, म्हणजे रेफरन्स बुकच्या नावाखाली, किंवा आता मार्केटमध्ये खूप सारे बुक्स आहेत. म्हणजे तुम्ही म्हणजे मी ज्यावेळेला दोन हजार अठराला पाहतो ज्यावेळेला त्यावेळेला टेलिग्राम जस्ट फॉर्ममध्ये आलं होतं. आता तर पूर्ण फुल फॉर्ममध्ये आहे टेलिग्राम. म्हणजे प्रत्येक मला वाटतं एक दहा बारा चॅनल जॉईन करून ठेवले असतील तुम्ही, मला माहीत नाही आता, पण ठेवले असतील. तर त्यावेळेला टेलिग्राम जस्ट ह्याच्यामध्ये होतं. तर त्यावेळेला टेलिग्रामवर पण बऱ्यापैकी खूप मटेरियल यायचं, बुक्स खूप यायचे मार्केटमध्ये, आणि असं वाटायचं की घ्यायला पाहिजे आपण बुक्स. तर ती मनात इच्छा असते, म्हणजे मला माहिती आहे मी तुमच्या बाजूला होतो कधी ना कधी, तर आपल्या शेजारच्या टेबलवर दिसलं परीक्षा की त्याच्याकडे बुक आलंय नवीन, मग तो गेला कुठे जेवायला वगैरे, तर ते बुक बघायचं. आणि ठीक आहे, आपल्याला काही माहीत नसलं तरी ती इच्छा राहते की बाबा आपल्याकडे पण पाहिजे. लगेच जायचं दुसऱ्या दिवशी मार्केटमध्ये, घेऊन यायचं आणि ठेवायचं. फरक काहीच पडत नाही आपल्या अभ्यासात, पण आपल्या मनाला फक्त शांती आहे की बाबा माझ्याकडे आहे पुस्तक आहे, अशा प्रकारचं ते राहायचं.